आमचे गुरु जगद्गुरु जनार्दन स्वामी उत्तराधिकारी त्यांचे जगद्गुरु शांतिगिरी स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादामुळेच आम्हाला आज हा योग हा आला की पहिल्या सोमवाराचं आम्हाला दर्शन घडत आहे आणि हा घृष्णेश्वराचं दर्शन होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला इतक्या पहाटच्या पहारी हे दर्शन होत असल्यामुळे आम्हाला खूपच आनंद होत आहे. आणि आणि हे 12वं ज्योतिर्लिंग असल्यामुळं या महादेवाला खूपच महत्व आहे, कारण आपण जर चारधाम जरी केले तरी शेवटी 12व्या ज्योतिर्लिंगाचं घृष्णेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाहीये. त्याच्यामुळे पूर्ण फल, कारण गौवर पुण्य सुद्धा जास्त आहे या घृष्णेश्वराचं आणि त्याच्यामुळे पुण्य हा सर्वात मोठा पुण्यकाल आहे. आणि सोमवाराचा अधिक महत्व, इथं खूप जनता खूप महाराष्ट्राच्या बाहेरून सगळीकडून इथं जनता घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात.
आमचे जनार्दन स्वामी एक नंबर समजा असे एक नंबर साथ.
माझं नाव आहे सोगीता संजय काकडे, संभाजीनगर शहर.
आम्ही वाराणसीवरून आलोय इथे दर्शन घ्यायला. घृष्णेश्वर 12वा ज्योतिर्लिंग आहे. इथे आम्ही दरवर्षी येतो दर्शन करायला. या वर्षी देखील आले. हे सगळे माझे मित्र आहेत जे वाराणसीवरून आले. मी मुंबईला राहणार आहे. मुंबईवरून या लोकांना सगळ्यांना घेऊन आलो. आम्ही जवळपास 15 ते 20 लोक आहोत. हर हर महादेव.
काय मागणी आहे देवाला?
देवाकडे हीच मागणी आहे की सगळ्यांना चांगली बुद्धी देव, सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांचं चांगलं करो, हीच देवांकडे मागणी आहे.
आणि देशचा रक्षा करा कि हमारे हमारे देश का रक्षा करे और सभी देशवासियों को सुरक्षित रखे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश.
साक्षात भगवंताचा अवतार आहे, साक्षात भगवंताचा अवतार आहे. आम्ही जनार्दन स्वामीच्या आश्रमात राहतो. आम्हाला त्यांच्याशिवाय काहीच कमी नाही. आम्हाला त्यांचे दर्शन घेतल्यामुळे सारी मन इच्छा मनाकामना पूर्ण होती.
आज बाबाजी आज आमच्या गुरुमुळे आज पहिल्या
आज बाबाजी